नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती पुणे या ठिकाणी 43 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 7400 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राहुरी या ठिकाणी 3 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 5700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी 355 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 6050 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंज या ठिकाणी 450 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 6600 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी 13 क्विंटल अवकाळी जात आहे. बोल्ड हरभरा जास्तीत दर आहे 7800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी 259 क्विंटल अवकाळी जात आहे. चापा हरभरा जास्तीत दर आहे 6785 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी 40 क्विंटल अवकाळी जात आहे. गरडा हरभरा जास्तीत दर आहे 6185 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी 15 क्विंटल अवकाळी जाते. काबुली हरभरा जास्तीत दर आहे 12,805 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,477 रुपये क्विंटल.